बहुप्रतीक्षित अशा समृद्धी महामार्गाचं उद्घाटन 5 जून रोजी झालं. साधारणतः महिना सव्वा महिना झाला या गोष्टीला आणि मी आजपर्यंत अनेक समृद्धी महामार्गाचे व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केले आणि आज योग आला या महामार्गानं प्रवास करायचा आणि सरते शेवटी मी आज प्रवास केला आणि व्हिडिओ शूट केला तर या इगतपुरी बोगद्याचा. सह्याद्रीच्या पर्वतरांगा खोदून भारतातील सर्वाधिक रुंदीचा आणि राज्यातील सर्वाधिक लांबीचा बोगदा असा या इगतपुरी ते kasara दरम्यान उभारण्यात आलेल्या बोगद्याचे लांबी साधारणतः 7.78 किलोमीटर असून रुंदी 17.61 मीटर एवढी आहे. उंची 9.12 मीटर आहे. या बोगद्यामुळे इगतपुरी ते kasara हे अंतर फक्त 8 मिनिटांमध्ये पार करणे शक्य झालेले आहे. तसेच यापासून या बोगद्यामुळे kasara घाटातील जी वाहतूक कोंडी व्हायची त्यातून देखील सुटका झालेली आहे. अशा या इगतपुरी बोगद्याचे वैशिष्ट्ये आपण आता मी तुम्हाला सांगत आहे. सर्वात प्रथम म्हणजे 17.5 मीटर रुंदी आणि 9 मीटर उंचीचा हा बोगदा असून याला एकूण 3 लेन आहेत. ताशी 100 किलोमीटरच्या वेगाने येथून प्रवास करता येणार आहे. तसेच बोगद्यातील भिंतींना पॅसिव्ह फायर प्रोटेक्शन देतानाचा भिंतींचा लाईट रिफ्लेक्टिंग लावण्यात आले, ज्यामुळे रस्त्यांवर दिव्यांचा लखलखाट दिसतो. प्रत्येकी 300 मीटर अंतरावर एक असे एकूण 26 क्रॉस पॅकेज देण्यात आले आहे. एखादा अपघात घडला तर जवळच्या क्रॉस पॅकेजमधनं बाहेर पडता येते. प्रत्येकी 90 मीटरच्या अंतरावर अग्निरोधक यंत्रणा बसविण्यात आली आहे. एखाद्या वाहनाला आग लागली आणि बोगद्यातील तापमान 60 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त झाली तर ऑटोमॅटिक स्प्रिंकल सुरू होतात. देशात पहिल्यांदाच या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. डेन्मार्कहून हे तंत्रज्ञान मागवण्यात आले आहे. 24 मीटरचा एक झोन असून असे एका टनेलमध्ये 286 आणि दोन्ही बोगदे मिळून 572 झोन तयार करण्यात आले आहे. 100 डबल एक्सेल रिझर्वेशन व्हेंटिलेशन फॅनही बसवण्यात आले, ज्यामुळे हवा खेळती राहते आणि गाड्यांचा धूर बाहेर पडण्यास निघण्यास मदत होणार आहे. तसे पाहता नाशिकला जाणे माझे दर महिन्याला असते आणि मी नेहमीच बसने प्रवास करतो आणि बसने प्रवास करत असताना इगतपुरी येथे जाण्यासाठी जेव्हा kasara घाट वगैरे असतो तो पूर्ण पट्टा पार करायला जो टाइम लागतो 20-25 मिनिटे लागतात आणि त्यानंतर पुढे इगतपुरीपर्यंत देखील टाईम, असा मी बराच वेळ लावलेला आतापर्यंत अंदाज. आणि त्या अनुषंगाने आजचा जो मी प्रवास करत आहे, आजचा जो प्रवास माझा झाला आहे तो मला खूप फायदेशीर ठरलेला आहे. तसे पाहता टोलचा जो विषय आहे तो थोडा प्रॉब्लेम देतो, बाकी अदरवाईज मला प्रवास खूप छान वाटला, कारण इतकं मोठं अंतर इतक्या कमी मिनिटात 7 ते 8 मिनिटात इतका मोठा 8 किलोमीटरचा बोगदा 7 ते 8 मिनिटात पार करणे खूप खूपच जबरदस्त अशी गोष्ट, खूप आनंदाची बाब आहे. आणि यात खरंच एक जे काय बोलतात ना की वाह वाह करावे तितके कमी आहे. खूप छान असे बोगदा आणि इगतपुरीचा बोगदा. तसे पाहता आमचा गाडीवाला सरळ मार्गे जाणार होता, परंतु मी त्याला म्हटलं की समृद्धी मार्गे चल, कारण हा एक योग आला होता जो जे मी तुम्हाला आता अनेक व्हिडिओ दाखवले, परंतु समृध्दी महामार्ग जेव्हापासून उद्घाटन झालं आहे 5 जूनपासून, तेव्हापासून मी समृध्दी महामार्ग गेलो नाही. तसे पाहता वडपे येथून आमने इंटरचेंजवर अजून देखील बऱ्याचशा बाईक येतात जातात. ते ॲक्च्युली कारण तो दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे ज्याच्यावरनं आपल्याला एक्सेस मिळाला आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी, परंतु नियम ते नियम, त्यामुळे मी त्याच्यावरनं काय अजून प्रवास केलेला नाही 5 जून नंतर. पण आज जर मला नाशिकला जायचं आलं, गाडी आली म्हणून मी आजचा जो प्रवास आहे तो खास आपल्यासाठी हा जो कसारा घाट इगतपुरी जो बोगदा आहे तो दाखवण्यासाठी मी स्पेशली गाडीवाल्याला बोललो, बाबा समृद्धी महामार्गावर नाही घे. आणि जसे की तुम्हाला माहिती असतात टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाले त्यांचा वेगळा चार्जेस असतो, ते म्हटलं ठीक आहे चार्जेस मी द्यायला तयार आहे आणि मी त्याला ते टोलचे एक्स्ट्रा पैसे द्यायला तयार झालो आणि खास आपल्यासाठी या इगतपुरी बोगद्याचा व्हिडिओ सादर करण्यात आला आहे माझ्याकडून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवावे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे आणि चॅनल पहिल्यांदा आवडल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी आपली मराठी सतत नवीन नवीन रस्त्यांचे अपडेट घेऊन येत असते. आमने ते इगतपुरीच्या प्रवासादरम्यान साधारणतः 3 ते 4 बोगदे राहिले आणि पुढील व्हिडिओत मी ते सर्व बोगदे दाखवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत नक्कीच या व्हिडिओचा आनंद घ्या. आणि अशा प्रकारे आपला इगतपुरीचा बोगद्याचा प्रवास संपलेला आहे आणि इथून आपण आता इगतपुरीमध्ये प्रवेश करणार आहात वळण घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. या महामार्गावर अजून देखील काही जे बोगदे आहेत त्यांचे व्हिडिओ आणि ते सलग एका व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.